नमस्कार, तर मी आज बनवणार आहे दुपारच्या छोट्याशा भुकेसाठी हा काय म्हणते त्याला, डोसा म्हणू शकतो, नाहीतर चला. तर एक वाटी बेसन पीठ घेतलं, एक वाटी गव्हाचं पीठ, एक वाटी ज्वारीचं पीठ. तर त्यामध्ये कांदा, टमॅटो, लाल तिखट, कोथिंबीर टाकून घेतले, लाल तिखट, हळद, चवीपुरतं मीठ हे सर्व टाकून एकत्रित करून पाणी टाकलं आणि डोशाचं जसं बॅटर असतं त्याप्रमाणे मी हे बॅटर बनवून घेतलं. नंतर तव्याला तेल लावलं. तर अगोदर हातानं मळून घेतलं, म्हणजे हातानंच मी हे बॅटर एकत्रित करून घेतलं, कारण गुठळ्या राहणार नाहीत. तर कांद्यामुळे गुठळ्या राहू शकतात, त्याच्यामुळे मी हाताने असं आपण करून घेतलं. तर अशा प्रकारे हे मी बनवून घेतलं. तव्याला तेल लावलं, त्यावरती हे बॅटर पसरून घेतलं आणि एक 5 मिनटं त्याला झाकून ठेवलं. तर अशा प्रकारे
तर असं हे थालीपीठ म्हणू शकतो. तर अशा प्रकारे हे मी हे थालीपीठ करून घेतलं आहे. तर तुम्ही दह्यासोबतही खाऊ शकता. तर चला तर मग या सर्वजण खायला आवडलं असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मस्तपैकी असं सॉससोबत हा.